लोकसभा निवडणुकीसाठी नियंत्रण कक्ष स्थापन, तक्रारीवर कार्यवाही करण्यासाठी जिल्हास्तरावर 24/7 कंट्रोल रूमची स्थापना. भारत निवडणूक आयोगाने घोषित केलेल्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्हास्तरावर नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आला आहे. 1950 या हेल्पलाईनसह नियंत्रण कक्षात दूरध्वनी क्रमांक 07262295002 आणि टोल फ्री क्रमांक 1800 233 0586 कार्यान्वित करण्यात आला आहे. सदर निवडणुकीच्या अनुषंगाने नागरिकांच्या तक्रारीवर कार्यवाही करण्यासाठी जिल्हास्तरावर 24/7 कंट्रोल रूम स्थापन करण्यात आली आहे. कंट्रोल रूमसाठी पुरेसे मनुष्यबळ नियुक्त करण्यात येऊन आवश्यक यंत्रणा उपलब्ध करण्यात आली आहे. नागरिकांनी केलेल्या प्रत्येक तक्रारीची नोंद वेळेसह तक्रार नोंदवहीमध्ये करण्यात येते. निवडणूक खर्चाच्या संदर्भातील तक्रारींची सूचना तात्काळ खर्च निरीक्षकास देऊन भरारी पथकाकडे पाठवण्यात येतात. आदर्श आचारसंहितेशी संबंधित तक्रारी निवडणूक निरीक्षक यांना उपलब्ध करून देण्यात येत आहेत. तसेच तक्रारीवर कार्यवाही करण्यात येत आहे. आवश्यकता भासल्यास भरारी पथकांकडून कार्यवाही करण्यात येणार असल्याचे प्रसिद्धी पत्रकान्वये कळविण्यात आले आहे.